Audio Jungle.
नाव काय तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर भास्कर शेळके.
हां.
मी वरती झोपायला गेलतो.
किती वाजता?
हे 11 वाजता वरनं खाली आलो. मला पाणी प्यायचं होतं म्हणून ताण लागले म्हणून मी आलो इथं दरवाजा, तर दरवाजा अर्धा उघडा होता. मला वाटलं की वडील भजन हे कीर्तनावरून आलं काय म्हणून मी दरवाजा हे केला आणि पाणी प्यायला आतमध्ये चाललो, तर एक जण मला आतमध्ये ओढलं आणि मारलं आणि दोघं जण आतमध्येच होते आणि परत मला एका खोलीत कोंडलं आणि ते निघून गेले.
पुन्हा कोणाला सोडवायला?
सोडवाय आमच्या शेजारची आली ती, त्यांना हाक मारली, ते आले परत, मला परत त्यांनी बाहेर काढलं.
पोलिसाला किती वाजता कळवलं?
पोलिसांना 11:30 वाजता कळवलं.
नाव काय मामा तुमचं?
थांबा, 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 थांबा. नाव काय तुमचं?
कृष्ण ताप्पा काशी.
काय झालं संध्याकाळी?
संध्याकाळी इथनं खिडकीनं, आमच्याकडे खिडकी आहे ह्यांची. खिडकी उघडला, आवाज ऐकू आला.
हां हां मग काय?
भाऊ या, मला वाचवा वाचवा. मग तुला पळत मी आलो.
मग काय केलं तुम्ही?
पळत आलो, पुन्हा येतो तर.
तुम्ही बघितलं?
नाही, बघायला नाही. ह्याच्या पुतण्याला उचल आले आणि वर झोपला सलापावर, त्याला बोलवलं, त्याला दार उघडायला लावलं. तो तर काय नव्हतं, ती आतमध्ये होता, कडी लावलेली बाहेर.
तुम्हाला आवाज आला आणि तुम्ही येऊन त्यांना कडी काढली का बाहेरची?
हां. नाही नाही, ह्यांच्या भावाला उठवलं, वर सलापावर झोपला होता. त्याचा भाऊ मी आला, पुन्हा कडी काढली आणि पुन्हा बघितलं तर हे आतमध्ये वर होता.
बरं बरं.